आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे की लवकरच महाराष्ट्रामध्ये मेगा भरती किंवा महाभरती होणार आहे. नमस्कार, मी Nilesh sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. सर्वात प्रथम तुम्ही नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण नवीन अपडेट्स मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर देत आहोत. आणि ज्या काही अपडेट्स असतील त्या अपडेट्ससाठी आपला टेलिग्राम चॅनल आहे, ज्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, ते सुद्धा जॉईन करून घ्या. तर बघा, जे काही आता शासन आपल्याला माहिती आहे पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे, जे की आपले मंत्री आहेत आशिष शेलार, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री, यांनी अशी माहिती दिली की शासनाचा जो दीडशे दिवसाचा कार्यक्रम आहे, तर या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सेवाविषयक प्रशासकीय सुधारणा, ई गव्हर्नन्सविषयक सुधारणा, त्यानंतर शासनाचा विकसित महाराष्ट्र हा उद्देश, या तीन बाबी त्यांनी समोर ठेवून सध्या त्यांचा कार्यक्रम चालू आहे. आता या कार्यक्रमामध्ये जे सेवाविषयक सुधारणा आहेत, तर या सेवाविषयक सुधारणामध्ये कोणकोणत्या गोष्टी अंतर्भूत होतात हे मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की सर हे कसं काय पॉसिबल आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की सेवाविषयक सुधारणामध्ये शासन काय करत आहे की जे काही नवीन आकृतीबंध तयार करणे किंवा सुधारित आकृतीबंध तयार करणे, त्याच्यानंतर आवश्यक नसलेले जे काही पदं असतील ते लॅप्स करणे किंवा कमी करणे, नवीन पदाची जर गरज असेल तर ते पद निर्माण करणे, बढती देणे म्हणजेच प्रमोशन्स देणे, त्याच्यानंतर रिक्त जागा भरणे आणि अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं कामकाज कार्यक्षम बनवणे हा एक सेवाविषयक प्रशासकीयचा सुधारणेचा भाग आहे. आणि त्याच्यामुळं जे काही सर्व मंत्रालय आहेत, सर्व विभाग येतं, अलग लक्षात म्हणजे काही मंत्रालय आणि त्या मंत्रालयाअंतर्गत जे विभाग आहेत, मंडळ आहेत, तर यांचा हा कार्यक्रम चालू आहे. आणि या कार्यक्रम दीडशे दिवसांच्या कार्यक्रमामध्ये यांना ह्या गोष्टी कराव्याच लागतील, त्या अनिवार्य राहतील. कारण की शासनाने काय केलेलं आहे की याला एक ते विभाग असेल किंवा मंत्रालय असेल तर हे जे काही तुम्ही कामं केलेली आहेत तर यांच्यासाठी एक गुणप्रणाली ठेवलेली आहे आणि त्या कार्यमर्यादेमध्ये ते कामं होणे गरजेचं आहे असं शासनाकडून अपेक्षित आहे. त्यामुळं जे काही रिक्त पदं आहेत, जे की आता जून दोन हजार पंचवीसपर्यंत सांगितलेले आहेत की त्याच्यामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसाठ पदं रिक्त आहेत. हे सर्व पदं ज्यावेळेस हा शासनाचा दीडशे दिवसाचा कार्यक्रम कंप्लीट होईल, कारण का की या कार्यक्रमाचा दीडशे दिवसामध्ये शासनाने सगळे नवीन आकृतीबंध वगैरे नवी असतील, सुधारित आकृतीबंध, नवीन आकृतीबंध, लॅप्स पद, हे सगळं करण्याचं या दीडशे दिवसामध्ये करायचं आहे त्या मंत्रालयाला, त्या विभागाला. त्याच्यामुळं ती काही नवीन आकृ ज्यावेळेस त्यांच्याकडे येतील हे पदं, तर ते पदं नंतर मेगा भरतीमार्फत किंवा महाभरतीमार्फत भरल्या जातील, अशी माहिती आपल्याला आत्ता पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्री आशिष शेलार यांनी दिलेली आहे. आणि हे सध्या तुम्हाला माहिती आहे, आपलं कृषी सेवकचा असो नवीन आकृतीबंध आलेला आहे किंवा बाकीच्या विभागाचे आकृतीबंध आहेत, कृषी विद्यापीठाचे आकृतीबंध सध्या चालू आहेत किंवा त्याच्यातले सुद्धा काही पदं कमी करायला लावत आहेत, काही लॅप्स करायला लावत आहेत किंवा काही पदं गरज असेल तर ते नवीन तयार करायला लावत आहेत. हे सगळं कशामुळं चालू आहे आलं का लक्षात? हे आपण एक कृषी विभागाचं इथं एक्झाम्पल देत आहोत. हे सगळं कशामुळं चालू आहे? तर हा फक्त शासनाचा दीडशे दिवसाचा कार्यक्रमाचा भाग आहे आणि शासनाचे दुसरं पद भरती जी काय आहे ती विहित कालमर्यादात व्हावी यासाठी मुख्यमंत्री सेवाकर्मी कार्यक्रम हा सुद्धा चालू आहे. त्याच्यामुळे हे अपडेट्स असतील किंवा ह्या गोष्टी असतील पदभरतीच्या किंवा आकृतीबंध तयार होणे, ह्या ह्या त्याचा परिणाम आहे. आलं का लक्षात? म्हणून जे काही बाकीचे विभाग असतील, आपले कृषी विभाग आपला तर आहेच, पण बाकीच्या विभागामध्ये सुद्धा जे वेगवेगळे मंत्रालय आहेत आणि त्याच्या अंतर्गत येणारे जे विभाग येतात, तर याच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी म्हणजे याच्यासाठी काय करायचं आहे की समोर येणारी ही आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी असणार आहे. तर हे सांगितलेले पदं आहेत आणि ह्यो ज्यावेळेस दीडशे दिवसाचा त्यांचा कार्यक्रम पूर्ण होईल त्यानंतर ही पदं भरल्या जातील अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळं बी पॉझिटिव्ह. आता याच्यात बऱ्याच जणांना जर निगेटिव्ह घ्यायचं असेल तर ते त्यांच्या मार्गाने जाऊ शकतात. जे पॉझिटिव्ह आहेत, जे सध्या अभ्यास करत आहेत, तर त्यांनी अभ्यास त्यांचा कंटिन्यू चालू द्यावा. फक्त सोबत काय करायचं आहे आपण Agriculture सोबतच जर बाकीच्या ॲडव्हर्टाइजमेंट येत असतील तर त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, जी एस अलग लक्षात आणि मॅथ रिजनिंग हे सुद्धा स्ट्रॉंग करा, कारण हे तुम्हाला दोन्ही ठिकाणी काम, एक तर आपल्या विभागाव्यतिरिक्त ज्या जाहिराती येतील त्याच्यासाठी तुम्ही एलिजिबल आहात, तिथं फॉर्म भरता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्या विभागाचे आलेच तरीसुद्धा तुम्ही तेवढे तेवढे जे तुमचे चार सब्जेक्ट आहेत तेवढे तुम्ही स्ट्रॉंग, तुमचे चार सब्जेक्ट स्ट्रॉंग होतील. त्याच्यामुळं हे सांगितलेली माहिती आहे. आणि सध्या सगळ्या मंत्रालयात, कारण मला सुद्धा माझे काही मित्र आहेत जे वरिष्ठ अधिकारी आहेत, चांगल्या पदावर आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा माहिती मिळाली की समोर हो हे सध्या तरी हा कार्यक्रम चालू आहेत आणि ह्या कोणकोणते रिक्त आहेत पद ते दर शुक्रवारी या आकृतीबंधाचा दर शुक्रवारी मंत्रालय स्तरावर आढावा चालू आहे. म्हणजे जे काही नवे, कारण मागील वीस वर्षापासून किंवा दहा वर्षापासून नवीन याच्यात जे काही आकृतीबंध असतील त्याच्यात सुधारणा असतील किंवा नवीन पदं असतील हे निर्माण करणं किंवा काही जे येतं जे पदं लॅप्स करणं हे सध्या शासन स्तरावर चालू आहे, जेणेकरून सेवाविषयक किंवा प्रशासनाचे जे काही अधिकारी कर्मचारी असेल यांचं काम यांचं काम हे कार्यक्षम होईल. आणि हे प्रत्येक विभाग शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा केलेलं आहे, त्याचसोबत आता दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत हे चालू आहे. त्याच्यामुळं बी पॉझिटिव्ह, ज्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे त्यांनी पॉझिटिव्ह राहून अभ्यास आपला कंटिन्यू चालू ठेवा. सोबतच जे काही आपली सिरीज होती कृषी सेवकचे संबंधित जी सिरीज होती ज्याचा भाग वन झालेला होता, भाग टू लवकरच नॉन टेक्निकल विषय आपण घेऊन येत आहे. अशाच अपडेट्ससाठी यूट्यूबला जॉईन करून ठेवा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आज आपण इथेच थांबू. नक्कीच नव लवकर मला कोणती अजून अपडेट भेटली तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन. तोपर्यंत आज इथेच थांबू.